पंढरपुरातील महामंडळाच्या उपकेंद्राचे उद्घाटन. पंढरपुरात मराठा उद्योजकांचा जिल्हास्तरीय लाभार्थी मेळावा. पंढरपूर प्रतिनिधी. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनांच्या माध्यमातून महाराष्ट्रात एक लाख लाभार्थी उद्योजकांची संकल्पपूर्ती झाल्याने आणखी मराठा उद्योजकांची संख्या वाढावी, उद्योग व्यवसाय वाढीस लागावेत या दृष्टीने यानिमित्त मराठा उद्योजकांचा जिल्हास्तरीय लाभार्थी मेळावा आणि पंढरपूर उपकेंद्राचे उद्घाटन महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी येऊन नेते प्रणव परिचारक, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अर्जुन चव्हाण, पंढरपूर अर्बन बँकेचे सीईओ विरधे उपस्थित होते. महामंडळ योजनांच्या माध्यमातून आजपर्यंत एक लाख सात हजार दोनशे तेरा लाभार्थी झाले असून आठ हजार नऊशे नव्वद कोटी रुपये विविध बँकांनी कर्ज वितरित केले आहे. त्यापैकी महामंडळाने आठशे सदुसष्ट कोटी रुपये व्याज परतावा केला आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम केलेल्या बँकांचा सत्कार व तसेच नाविन्यपूर्ण व्यवसाय करणाऱ्या लाभार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्यासाठी शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी, नॅशनल बँक, खाजगी बँक व सहकारी बँकांचे प्रमुख, महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक, अधिकारी, कर्मचारी, लोकप्रतिनिधी, लाभार्थी उपस्थित होते. सुरुवातीला पंढरपूर येथील उपकेंद्र उद्घाटन सकाळी दहा वाजता हॉल क्रमांक सात, इंदिरा गांधी चौक, शॉपिंग सेंटर, लोकमंगल बँकेच्या शेजारी, पंढरपूर या ठिकाणी पार पडले. यानंतर श्रीयश पॅलेस, कोर्टी रोड, पंढरपूर या ठिकाणी लाभार्थ्यांच्या मेळाव्यास सुरुवात झाली. पुढील काळात मराठा समाजाची पाच लाख उद्योजक निर्माण करण्याचे उद्दिष्ट. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनांच्या माध्यमातून राज्यात एक लाख उद्योजक तयार झाले आहेत, तर सोलापूर जिल्ह्यात दहा हजार एकशे चौऱ्याऐंशी लाभार्थी झाले असून आठशे पंधरा कोटी रुपये विविध बँकांनी कर्ज वितरित केले आहे व त्यापैकी महामंडळाने एकोणऐंशी कोटीपेक्षा जास्तीचा व्याज परतावा केला आहे. पुढील काळात पाच लाख मराठा उद्योजक निर्माण करण्याचे उद्दिष्ट असल्याचे महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितले.
लाभार्थ्यांचा मेळावा होता, काय सांगू शकाल?
आज पंढरपूरमध्ये मराठा क्रांती सूर्य अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं उपकेंद्र आज पंढरपूरमध्ये या ठिकाणी लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्याच कार्यालयामध्ये त्या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. चार तालुक्यातल्या मराठा समाजाला फार मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. राज्यामध्ये एक लाख मराठा उद्योजक करत असताना आम्ही लोकांपर्यंत, गावापर्यंत कसं पोचू याच्यासाठी काही नियोजन केले आणि त्याचाच आता हा पहिला टप्पा आहे. पहिले उपकेंद्र करू, उपकेंद्रानंतर महाराष्ट्रातले जे जिल्हे मोठे आहेत तिथे उपकेंद्र सुरू करू आणि कालांतराने प्रत्येक तालुक्यामध्ये महामंडळाचं एक कार्यालय असेल अशा प्रकारचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
या महामंडळासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा वाटा आहे, तरी देखील आज ते उपस्थित राहणार होते, त्यांचे दांडी दिसते. तसेच आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी देखील हजेरी लावलेली.
वस्तुस्थिती आहे महामंडळाची पुनर्रचना करणे, व्यवसायाच्या माध्यमातून बँकेकडनं कर्ज आणि कर्ज जे घेतले त्याचं व्याज महामंडळातून दे मिळाले मिळेल ही संकल्पना देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. आज खरं म्हणजे त्यांच्याच उपस्थितीमध्ये मेळावा घेतला होता, परंतु सव्वीस तारखेला पंतप्रधान मोदी साहेबांच्या प्रत्यक्षात उपस्थितीतून कार्यक्रम जो होणार होता तो रद्द करण्यात आला हवामानामुळे आणि आता तो आज ऑनलाईन पद्धतीने पुण्यामध्ये संपन्न होत आहे आणि त्याला राज्याचे प्रमुख म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि बरेचसे मान्यवरी त्या ठिकाणी उपस्थित राहणार होती, म्हणून साहेबांना ते कार्यक्रमाला ते तिकडे गेले, परंतु साहेबांच्या सदैव शुभेच्छा आणि मार्गदर्शन या महामंडळात आहे. सोलापूरमध्ये नवीन विमानतळाचं उद्घाटन माझ्या माहितीप्रमाणे आज होणार आहे, म्हणून सुभाष देशमुखांच्या मतदारसंघातलं ते विमानतळ आहे, म्हणून सुभाष देशमुख साहेबांनी जिथे स्वतःचं कार्यालय दिले आम्हाला महामंडळाचं, ते ते उपस्थित राहू शकले नाहीत. त्यांनी मला कळवलं होतं. प्रशांत परिचारकचा आमदार यांची प्रकृती बरोबर नाही आहे गेल्या दोन दिवसापासून, परंतु त्यांचे पुतणे यांनी या ठिकाणी प्रणवजी यांनी या ठिकाणी त्यांच्या वतीनं शुभेच्छा त्या ठिकाणी दिलेत.
आज अकलूजमध्ये महाविकास आघाडीचा मेळावा पार पडतोय. आत्ताच काही जणांनी सांगितलं की शरद पवारांनी महामंडळासाठी काही केलं नाही. एकीकडे शरद पवारांचा आज मोठा मेळावा आहे अकलूज मोहिते पाटील च्या उपस्थित. काय
खरं म्हणजे अकलूजमध्ये होणारा मेळावा हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातला आहे, त्याच्यामुळे तिथं काय चाललंय मला माहीत नाही, परंतु महामंडळासाठी शरद पवारांचं खरंच काही योगदान नाही ही वस्तुस्थिती आहे.
नाही नाही मोहिते पाटलांना देवेंद्र फडणवीसांनी एवढी ताकद दिली होती तरी देखील पुढं असं घडलं. तुम्ही काय वाटतं
ते प्रश्न तुम्ही मोहिते पाटलांच्या प्रमुखांना विचारावं की त्यांना ज्या वेळेला गरज होती त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहिले, मग आता असं काय घडलं की जेणे म्हणून ते पक्षाच्या विरोधात काम केलं, खासदार केला आणि आता नवीन समीकरण जुळवण्यासाठी ते या जिल्ह्यामध्ये पुढाकार घेत आहेत, हे उत्तर त्यांनीच त्या ठिकाणी देणं योग्य ठरेल.
सर? शेवटचा प्रश्न, मग आता देवेंद्र फडणवीस साहेबांकडून एवढे महामंडळाचे हे केले जातात, मात्र तरी देखील महायुतीला मराठा आरक्षणाचा फटका बसला, तसेच येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होऊ शकेल का?
खरं म्हणजे मराठा समाजाला सारथी, शैक्षणिक योजना आणि व्यवसायाच्या निमित्ताने महामंडळ हे फार मोठं जीवदान मराठा समाजाला मिळालेलं आहे आणि तरी आमच्यामध्ये काही लोकं आहेत की जाणीवपूर्वक हे ह्याचा प्रचार प्रसार चुकीच्या पद्धतीने करतात आणि मुद्दामून भाजप पक्षाने देवेंद्रजींना टार्गेट करतात. खरं म्हणजे महायुतीच्या माध्यमातून कमी वेळामध्ये कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचं काम हे आदरणीय एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे कुठल्याही नेत्याला टार्गेट करण्यापेक्षा त्या नेत्याचं प्रत्यक्षात महामंडळाकरिता, सारथीकरता मराठा समाजाचं काय योगदान आहे हे आत्मचिंतन टार्गेट करणाऱ्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे.
संकल्प.
झाले, पुढचं काय असणार आहे?
पाच लाखाचा पाच लाख लाभार्थी करण्याचा आदेश माझे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. मला म्हटले, नरेंद्र पैशाची काळजी करू नकोस, व्याज परतावण्याला जो काही पैसा लागेल तो मिळेल. खरं म्हणजे एक लाखाच्या मागे त्यांचा परिवार आणि हाताला रोजगार जर देणारे दोन लाख जर गणित धरली तर आज महाराष्ट्रामध्ये आठ ते नऊ लाखाची लोकांना या व्यवसायाच्या निमित्त फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे पाच लाखाचा टार्गेट चांगल्या पद्धतीने कसं आम्ही नियोजित करू याचा आता आमची प्रक्रिया सुरू आहे. बस.